नमस्कार मित्रांनो, आज आहे 16 फेब्रुवारी 2025, रविवार. प्रसिद्ध बैल बाजार राजूर गणपती येथील प्रसिद्ध बैल बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये प्रचंड अशी गर्दी आहे झालेली मित्रांनो बैलांची. बघू शकता, खूप साऱ्या बैलजोड्या आलेल्या आहे आजच्या बाजारामध्ये विक्रीसाठी. खिलार खोंड पण आलेले आहे मित्रांनो भरपूर. तरी आपल्या चॅनलवर जे नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमधील पूर्ण संपूर्ण बैलांची माहिती मिळेल. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कुठून बघत आहे आपण. बघू शकता मित्रांनो, भरपूर सारी गर्दी झालेली आहे आजच्या बाजारामध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, समोरील बैलजोडी लाल कंधारचा बैल.
पुढून काढा, मागून काढा, जसे पटन तसे काढा.
<laughs>
बिंदात वासर आहे.
आता बच्चे
टांग्याला आणून देऊ इथं. घरी जातात, घरी बी आणून देऊ.
हा वा.
बिंदात आहे का दोन्ही पण?
हा,
दोन्ही बिंदात आहे.
दोन्ही बिंदात आहे का?
हा,
दोन्ही बिंदात आहे.
बिंदात वस्त्र आहे, बघू शकता मित्रांनो.
इथं झोपून देऊ तुम्हाला वाटलंच तर, घरी झोपून देऊ.
झोपून देऊ इथं. या पाहुण्याला आणायला लावू. हा दादा, बरोबर आहे की नाही? तिरात माणूस आणा.
टांग्याला चालू आहे फक्त, वाखराला नाही झोपले आणखी.
टांग्याला चाली, वाखराला झोपेल नाही अजून. बिंदात वासर आहे.
टांग्याचे बघू शकता.
जे आहे ते तुम्हाला सांगायचं, आम्ही वापरायला आणले.
कुठलचे?
चिंचखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
चिंचखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. चिंचखेडचे बैल गोरे मित्रांनो, हे बघू शकता. काय माहित, बघू शकता गोरे मित्रांनो, पायात पण बघू शकता मित्रांनो गोरे.
आता येडो काढून टिकटॉक वाला
हे जर मारण काय लात.
नाही ना, मारत नाही. या तुम्ही बिंदास या, मारत नाही.
मारत नाही.
नाव सांगा एकदा आपलं.
पारस साबळे.
पारस साबळे.
हा.
काय किंमत सांगता याची?
90,000.
90,000. मागणी झाली का याची?
मागणी झाली. 75 लोक मागितले.
कितीची मागणी आहे? 75 मागू राहिले का?
75ची मागणी राहिली.
75ची मागणी झालेली आहे मित्रांनो यांची. 90,000 सांगताय. फायनल किती होईल?
85,000.
फायनल फायनल सांगा.
फायनल 85.
85,000 सांगताय मित्रांनो फायनल. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
मोबाईल नंबर सांग.
93 70 28 69 17.
9370 28 69 17.
कवा फोन लावा.
एनी टाईम कॉल करू शकता मित्रांनो. बघू शकता जोडी कसे आहे दातात, कसे आता हे?
बच्चे बच्चे.
बिंदात गोरे मित्रांनो हे बघू शकता.
जाऊ दे, देऊन टाक.
बिंदात गोरे. आणले का टांग्याला? आणले टांग्याला? टांग्याला चालू आहे का? किंमत काय सांगता याची?
ते 70 सांगायची.
70. फायनल किती होईल?
घ्यायची काय मग? घ्यायची होऊन जाईल ना.
तरी फायनल सांगा किती इथं?
65 होईल.
65 पर्यंत. 65,000 सांगताय मित्रांनो. पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. 60-65 सांगताय ते, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
93 09 04 79 61.
93 09 04 79 61. बघू शकता मित्रांनो कशी दादा ते?
सहा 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 सहा.
सहा सहा दात आहे का? दोन्ही सहा सहा आहे का? कामाला चालू आहे पूर्ण?
चालू आहे पूर्ण कामाला.
पूर्ण कामाची गॅरंटी, पूर्ण गॅरंटी, कामाची गॅरंटी मित्रांनो. सहा सहा आता जोडी आहे.
लहान लहान.
शकता.
वजे वजे.
हो. ते का ओळख द्या फक्त. रुपया द्या ना, रुपये द्या मला तुम्ही.
सहा सहा दात जोडी.
गॅरंटी द्यायची. सहा सात गोरे. द्या रुपया रुपया. ते सांगायचे 71,000 सांगून द्यायचे. तुम्ही सांगा केवढं घ्यायचं रुपया नाही घेऊ, तुम्ही सांगा एकदा की रुपयाला घ्यायचे म्हणा.
45,000 रुपये.
हे काय नाही बाबा, 65ला घेऊन जा. केवढं घेते मग?
गोरे बी आणल्यावर काय द्यायचे हो दादा.
हा.
पाहिले नाही म्हणून.
फायनल किती होईल यायचे?
फायनल 58 देऊन टाकू फायनल.
58,000 फायनल. 58 सांगताय मित्रांनो, फायनल सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात. किती दोनच आणले का?
नाही, 7-8 आहे भैया.
7-8 10 आहे का? हो का. हे पलीकडचा सिंगल आहे काय?
हा, ते सिंगल या.
याची काय किंमत सांगता?
त्याचे
याची काय किंमत?
32,000.
याचे 32,000 का? कामाला चालू आहे का तू?
हा, पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे का?
हा,
हो का. ही जोडी?
जोडी चालू आहे पुरे कामाला.
हो का. या जोडीची काय किंमत सांगता?
याच 75.
75,000. फायनल किती होईल यायचे?
फायनल 65ला.
भगवान गाडेकर की त्याच्यात भगवान गाडेकर.
किती होईल फायनल?
65.
65,000.
इकडे लाव कॅमेरा. अरे हे कॅमेऱ्यात गेलाय तुम्हाला.
65,000 सांगताय मित्रांनो फायनल याची, बघू शकता.
चांगले म्हणजे यार काय झालं? अरे दाबले नाही सुद्धा गाबड्या लावत होते.
<laughs>
मग
एकदा जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
या 8806 09 10 68.
8806 09 10 68. हे बी तुमचेच आहे का?
हा,
याची काय किंमत सांगता?
याचे 81 सांगू सांगायचे.
81,000.
हा, 75 द्यायचे ते.
75ला द्यायचे का?
हा, सौदा झाली आता घेईन.
हां.
55 मागितले नाही, 55 सांगितले ना मी.
नाही,
तुम्ही हिशोबान बोला ना.
अरे कोण फोल्डर?
बैलाची माणसं दबाच काय
हट!
दबत होता एक.
अरे बापो असं
अरे कोणत्या जोडी सौदा चालू होता?
ये या ही सांगा पटकन फाटके पडतो आम्ही पुन्हा. सौदा झाला की. हा सांगा सांगा बैल सारे बुम.
कुडालची बाया जोडी?
ए
कुडालची बाया?
असोला
आसोल्याची का? कसे दातात? दोन्ही सहा सहा आहे का? सहा सहा दात जोडी मित्रांनो बघू शकता ही असोल्याची. कामाला चालू आहे पूर्ण? पूर्ण कामाची गॅरंटी का? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी का? मारण्याची पूर्ण गॅरंटी.
मारण्याची बसाची गॅरंटी.
किंमत काय सांगता त्याची?
1.25.
1.25. फायनल किती होईल?
फायनल दादा आपण एक आलो देऊ.
एकदा एकदा सांगता का फायनल?
हा एकच दा फायनल एकदा आलो देऊ.
एकदा. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
88 57 98 48 99.
88 57 98 48 99.